नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, भारतीय जनता पक्षातर्फे आज पुणे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार murlidharmohal यांचं नाव जाहीर करण्यात आलेलं आहे. murlidharmohal आज सकाळी आपला ग्रामदैवत कसबा गणपती या ठिकाणावरनं आपल्या जी प्रचाराची सुरुवात आहे त्याची सुरुवात या ठिकाणावरनं करत आहे. या ठिकाणासाठी सर्व त्यांचे सहकारी, त्यांचे मित्रपक्ष या ठिकाणी आलेले आहेत. कसबा गणपती चौक.
सर्व निवडणुकांमध्ये प्रभाताईंसारख्या घोषणा 4 टर्म नगरसेवक, स्थायी समितीचे अध्यक्ष, महापौर अशा विविध पदांवर काम केलेले मुरलीधरअण्णा मोहोळ यांना पक्षानं लोकसभेची उमेदवारी जाहीर केली आहे. सब्र का फल मीठा होता है असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आमदारकीनं हुलकावणी दिली, पण पदरामध्ये आता खासदारकी पडली आहे. अण्णांचं देखणं व्यक्तिमत्व आणि मुरलीधर अण्णा यांनी कोरोना काळामध्ये जे कार्य केलं पुणेकरांसाठी त्याची दखल पक्षश्रेष्ठींनी घेतली आणि मुरली अण्णा आज आपले खासदार पुणे शहराचे होणार आहेत. एक अत्यंत देखणं व्यक्तिमत्व असलेला हा पैलवान गडी निश्चितपणे लोकसभेचा फड देखील गाजवेल याची मला खात्री आहे. आता आमच्यासोबत 16 मित्रपक्ष आहेत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, रासप असेल, शिवसंग्राम संघटना असेल, संजय आल्हाट आमच्या चिराग पासवानांची लोक जनशक्ती पार्टी असेल, बहुजन सेना असेल, भीमसेना असेल, RPIचे इतर 2 गट असतील, जोगेंद्र कवारे गट असेल, खरात गट असेल, या सगळ्यांच्या समन्वयातून यावेळेला मुरलीधरांना रेकॉर्ड ब्रेक मतांनी पुण्यावरनं खासदार म्हणून जातील असा विश्वास महायुतीचा समन्वयक म्हणून मी या ठिकाणी व्यक्त करतो.
आज संपूर्ण पुणे शहरामध्ये एक वेगळा आनंद आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना मिळालेला आहे. महायुतीचे उमेदवार म्हणून आमचे बंधू murlidharmohal यांना भाजपनं लोकसभेची जी उमेदवारी या ठिकाणी दिलेली आहे, त्या उमेदवारीमुळे एक चैतन्याचं वातावरण संपूर्ण पुणे शहरामध्ये निर्माण झालेलं आहे. कारण की murlidharmohal हे सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या प्रश्नाची जपणूक करणारा हा कार्यकर्ता म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. सर्वसामान्य समाजाची दुःख जाणून घेत असताना त्याचा कार्यप्रवाह जर आपण पाहिला तर पहिल्यांदा शिक्षण मंडळ, नंतर तो महानगरपालिकेमध्ये 3-4 वेळा नगरसेवक म्हणून, त्यानंतर या महानगरपालिकेमध्ये स्थायी समितीचे चेअरमन, नंतर मग महापौर म्हणून पुणे शहराचे ते आपल्याला लाभलेले आहेत. आणि एक चांगला आणि प्रामाणिक माणूस या पुणे शहराला लोकसभेचा उमेदवार म्हणून मिळालेला आहे. आणि एक आमच्या या महायुतीच्या माध्यमातून मला असं वाटतं की मागच्या वेळी बापट साहेबांच्या वेळी 3.5 लाख मताचा जो लीड होता तो यावेळी 4 लाखाच्या पुढे गेल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला सांगतो. कारण की आम्हाला आमच्या सगळ्या पक्षांच्या कार्यकर्त्यांवरती मनापासून विश्वास आहे, ते प्रामाणिकपणे या महायुतीचं काम करणार आणि या महायुतीचा उमेदवार म्हणजे मुरली नावाप्रमाणे त्याचे सूर दिल्लीमध्ये उमटल्याशिवाय राहणार नाही. या आजच्या दिवसानंतर आम्हाला खात्री आहे की हा आमचा मित्र लोकसभेच्या निमित्तानं ज्यावेळी मोठा होईल, ज्यावेळी तो खासदार होईल, त्या या पुणे शहराला विकासमान करण्याचं, गतिमान करण्याचं काम तो आपल्या आयुष्यामध्ये केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मला या ठिकाणी प्रकट करायचा वाटतोय. आणि याचबरोबर आमच्या दुसऱ्या उमेदवार जे बारामतीमध्ये असतील सुनेत्राताई, त्यांना देखील महायुती ही मजबूतपणे त्या ठिकाणी पाठिंबा दिल्याशिवाय राहणार नाही आणि ते देखील परिवर्तन बारामतीचं तुम्हाला या लोकसभा मतदारसंघामध्ये दिसल्याशिवाय राहणार नाही. मी मनापासून आमच्या महायुतीच्या सगळ्या घटक पक्षांकडून murlidharmohal यांचं मनापासून अभिनंदन करतो. विजय असो.
काल भाजपने आदरणीय आमचे सहकारी मित्र मुरली अण्णा मोहोळ यांची पुणे लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर केल्यानंतर सर्वात प्रथम मी सर्व महायुती आणि घटक पक्षाच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि एक प्रामाणिक आणि निष्ठावंत म्हणून ज्यांची ओळख संपूर्ण पुणे लोकसभा आणि पुणे शहरामध्ये आहे, त्यांनी स्थायी समितीमध्ये असताना आणि त्याचबरोबर महापौर म्हणून जे पुणे शहरासाठी जे काही निर्णय घेतले होते अतिशय चांगले निर्णय त्या ठिकाणी पुणे शहरामध्ये त्यांनी घेतलेले आहे.
ते बंद करायला सांगा.
एक चांगला प्रामाणिक चेहरा आज पुणे लोकसभेसाठी एक चांगला उमेदवार म्हणून आज या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो आणि संपूर्ण महायुतीच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यामध्ये आज उत्साहाचं वातावरण आहे. या ठिकाणी दीपक भाऊंनी सांगितल्याप्रमाणे गेल्या वेळेस ज्यावेळेस आदरणीय गिरीश भाऊ बापट यांना 3.5 लाखापेक्षा जास्त मताधिक्य होतं, त्यावेळेस महायुती म्हणून एक राष्ट्रवादी शिवसेना त्यांच्याबरोबर आहे. या वतीने येणाऱ्या लोकसभेला नक्कीच 4 लाखापेक्षा जास्त या ठिकाणी मताधिक्याने या ठिकाणी आदरणीय मुरलीधर अण्णा मोहोळ या ठिकाणी निवडून येतील आणि नक्कीच सर्व महायुती आणि घटकपक्ष सर्व कार्यकर्ते त्यांच्यासाठी जीवाचे रान करून या ठिकाणी नक्कीच प्रचार चांगल्या पद्धतीने करतील असे मला या ठिकाणी अपेक्षा होते. पुन्हा एकदा महायुतीच्या वतीने मी मुरली अण्णा मोहोळ यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं वास्तविक पुणे शहराला आनंद होईल अशी घटना कालच्या दिवसातली अशी म्हणावी लागेल.
पुणे शहराला अपेक्षित असणारं पुणे शहराचं कर्तृत्ववान नेतृत्व म्हणून मुरली अण्णा मोहोळांकडे पाहिलं जातं. त्याचप्रमाणे एक मराठा चेहरा मोदी साहेबांनी जो दिला आहे तो मराठा चेहरा म्हणून एक सगळ्या जनसामान्यात तो प्रचलित असं व्यक्तिमत्व आहे. आणि आज या ठिकाणी त्यांच्या प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी आम्ही सर्वजण युतीचे कार्यकर्ते इथं जमलेलो आहोत. दीपकभाऊ मानकर असतील, आपले हे शिवसेनेचे अध्यक्ष असतील आणि आमच्या युतीचे सर्व समन्वयक असतील, हे सर्वजण या ठिकाणी सगळ्या प्रामाणिकपणाने काम करण्यासाठी इच्छुक.
अब की बार 400 पार या आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांच्या घोषणेला एक पुण्यातला शिलेदार, आपल्या सर्वांचा भाऊ, लाडका मित्र मुरलीधर मोहोळ यांना काल यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. अण्णा, आम्हाला सर्वांना अभिमान आहे की एक कर्तृत्ववान नेतृत्व, वयाच्या 45 मध्ये आमचा एक तरुण भाऊ, आमच्या सगळ्यांचा भाऊ, आमच्या बाजू मांडणारा आम्हाला खासदार म्हणून या ठिकाणी लोकसभेत जातोय. या ठिकाणी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आदरणीय रामदासजी आठवले यांच्या आदेशाप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रभर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खंबीरपणे सर्व महायुतीच्या उमेदवारांच्या मागे उभा असणार आहे. जसं आदरणीय दीपक भाऊ मानकर म्हणाले की बारामतीचा उमेदवार भाऊ, तिकडं आपली सगळी खूप मोठी ताकद आहे आणि तुम्ही सगळ्यांनी आदेश करायचा. या ठिकाणी आमचे परशुरामजी वाडेकर आहेत, अशोकजी कांबळे आहेत, नाना भानगिरे आहेत आणि या सगळ्यांना बांधून ठेवणारा आमचा बंधू संदीपजी खर्डेकर, ज्यांनी खऱ्या अर्थाने ही महायुती एकत्रित ठेवण्याचं काम करतायत. तर परत एकदा मी सगळ्यांच्या महायुतीच्या वतीने, आम्ही पुणेकरांच्या वतीने या ठिकाणी सांगतोय की पुण्याचं हे सीट जसं आदरणीय दीपक भाऊ म्हणले ते 4 लाखाच्या वर फरकाने निवडून येईल आणि आदरणीय गिरीशभाऊ बापटांनी ते आमच्याकडून श्रद्धांजली असेल.
नमस्कार, जय भीम, जय शिवराय. आज महायुतीचे उमेदवार मुरली अण्णा मोहोळ यांचं नाव जाहीर झालेलं आहे. रात्री नाव जाहीर झाल्यानंतर खूपच आनंद आणि समाधान वाटलं. आदरणीय नेते रामदासजी आठवले साहेबांनी देखील मुरली अण्णांना मनापासूनच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. या निवडणुकीमध्ये जसं शिरोळेंच्या बाजूने आम्ही काम केलं, रिपब्लिकन पक्षाने बापटांच्या बाजूने काम केलं मोठ्या ताकदीने, आणि आता मुरली अण्णाच्याही बाजूने आम्ही जोरदार ताकदीने काम करू. रिपब्लिकन पक्ष मोठ्या ताकदीने या ठिकाणी प्रचारामध्ये मोठा सहभाग नोंदवल आणि त्यांना किमान जे उच्चांक होतं शिरोळेचं बापटांचं त्याचं उच्चांक मोडून अजून मोठ्या उच्चांकाने ते निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे. आणि मला वाटतं त्यांच्या विरोधात कोण उमेदवार शिल्लक नाही आहे, कारण एक चेहरा म्हणून मुरली अण्णाचा एक फ्रेश चेहरा आहे, चांगला चेहरा आहे, ते आजच निवडून आले असं आम्हाला वाटतं. तर पुन्हा एकदा सगळ्यांच्या वतीने त्यांना मनापासूनच्या शुभेच्छा.
तर मला सातत्य आली पाहिजे.
हो, नमस्कार.
सभा मंडपात थांबा सगळ्यांनी, नम्र विनंती.
हो, त्यांना वरती घ्या, वरती घ्या त्यांना. ताई, तुम्ही वरती या ताई.
इथे इथे वरती जाऊ दे, इथे वरती जा.
ताई, तुम्ही अडचण केली. तुम्ही वरती व्हा.
सिंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रत्न खचित तुझ गौरी कुमरा चंदनाचे ओटे कुमकुम केशरा हिरे धरिता मुकुटा शोभा तोभरा पोरे चरणे घालरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना मूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर मणिभर बंधना निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. घाले लोटांगण वंदेन चरण डोळ्यान बाहेर रूपा तुझे प्रेमे आनंदेन आनंद भूजन भावे उवाळेन म्हणेन नाम. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं माम. करोमि यज्ञं सकलं वरसमय गजाननाथं समर्पया. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रपद. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे. मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
पुण्याचं ग्रामदैवत आहे कसबा गणपती. त्यामुळे कुठल्याही शुभ कार्याला सुरुवात करताना प्रत्येक पुणेकर त्याच्या मनामध्ये ही भावना असते की माझ्या ग्रामदैवताचं दर्शन घेईल, आशीर्वाद घेईल आणि मी कामाला जाईल. आज पुन्हा एकदा संपूर्ण देशवासियांनी हा निश्चय केला आहे की मोदीजींना पुन्हा एकदा प्रधानमंत्री करायचं आहे आणि पुण्यातून एक मत हे पुणेकरांचं महायुतीचा उमेदवार म्हणून निवडून द्यायचं आहे आणि त्यासाठी या चांगल्या कार्याची सुरुवात आज पुण्याच्या ग्रामदैवताचा आशीर्वाद घेऊन आम्ही सगळेजण या ठिकाणी आलेलो आहोत. माझ्या बरोबर या ठिकाणी आमच्या सर्व महायुतीतील घटक पक्षाचे सर्व नेते आपल्याला दिसत आहेत. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे, RPI आहे, शिवसंग्राम आहे, सगळ्याच पक्षाचे प्रमुख नेते या ठिकाणी ते आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे एकत्रितपणे आज सगळ्यांनी मिळून आशीर्वाद घेऊन विजयाचा संकल्प करत पुढच्या कामाला सुरुवात होतीये, त्यासाठी आम्ही सगळे आलो. मी म्हणालो तसं पुणेकरांनी ठरवलंय गेल्या 10 वर्षामध्ये देशाचे प्रधानमंत्री मोदीजींनी पुण्यासाठी जे योगदान दिलं, मोदी सरकारने जी उपलब्धी पुण्यासाठी दिली, मेट्रो आहे, चांदणी चौकाचा प्रकल्प आहे, मेडिकल कॉलेज आहे, नदीचा प्रकल्प आहे, जवळ 1000 कोटी केंद्राचं अनुदान त्यासाठी मिळालं. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करण्यासाठी म्हणून इलेक्ट्रिक बसेस मोठ्या प्रमाणामध्ये पुण्याला मिळाल्या. या असे अनेक उपक्रम, अनेक योजना, अनेक प्रकल्प पुण्याला मोदी सरकारने दिले. राज्यामध्ये 14 ते 19 देवेंद्रजींचं सरकार होतं, युतीचं सरकार होतं, त्यावेळेला सुद्धा या पुण्याला अनेक योजना आल्या. आत्ताही माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय अजितदादा, माननीय देवेंद्रजी यांचं सरकार राज्यामध्ये पुण्याचा सर्वांगीण समतोल विकास करण्यासाठी कटिबद्ध आहेत. महानगरपालिकेमध्ये 5 वर्ष भाजपची सत्ता म्हणून आम्ही केलेलं काम आहे. सगळ्याचा विचार करता नक्कीच पुणेकर हे विकासाला प्राधान्य देतात. पुणेकर हे सुज्ञ आहेत.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्यांना अपडेट आणि निवडणुकींचे पुणे लोकसभा मतदारसंघाचे अपडेट घेण्यासाठी आमचं batmidotin हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.